गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली चंद्रपूर येथे संपन्न झालेल्या सव्वीसाव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस या मैदानी स्पर्धेत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे आकाश गणेश पावराने चार मीटर चारशे रिलेमध्ये कांस्य पदक व शेवंता सोमनाथ पावराने आठशे मीटरमध्ये स्वर्णपदक मिळवले. दोघंही सांगवी गावाचे रहिवासी असल्याने या गौरवास्पद कामगिरी चे कौतुक करत दोघांचे सांगवी ग्रामपंचायत व ग्राम ग्रामस्थाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आले. त्यावेळी सांगवी गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री कनिलाल हिरमल पावरा आणि माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल यांनी दोघांचं कौतुक करत त्यांना प्रोत्साहन दिले. त्यावेळी त्यांच्यासोबत ग्रामविकास अधिकारी संजय बागुल, जबरसिंग दादा पावरा, जामा पावरा, रघुनाथ कोळी, लीलाचंद पावरा, योगेश सफदर पावरा, गिना पावरा, मगन बटा पावरा, शैल्या महाराज, सूरज पावरा, गजेंद्र पावरा, भगवान रायसिंग पावरा इत्यादी उपस्थित होते. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी किशन दळवी, Chhupa Rustam. या मुलीने सुवर्णपदक मिळवलं. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या वतीने सव्वीसाव्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आणि आकाश पावरा यांनी कांस्य पदक मिळवून आपल्या सांगवी गावाचं नाव हे म्हणजे सबंध भारतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलंय. एक शेर यांच्यासाठी मी सांगतो की कदम दर कदम चलो ऐसे की निशान बन जाए, कदम दर कदम चलो ऐसे की निशान बन जाए, काम करो ऐसा की पहचान बन जाए, और जिंदगी तो सभी काट लेते हैं लेकिन जिंदगी जियो ऐसे की मिसाल बन जाए. पण मुलगीच असते आणि आपलं कल्चर आहे, सरपंच पदावर जरी बाया आपले महिला पोचल्या तरी ते वडीलधारी माणसासमोर खुर्चीवर बसत नाही आणि ही परंपरा इथे पाहायला मिळते. तर हे नक्कीच गर्वाची बाब. तर एक शेर मी शेवंतासाठी सांगतो की धृतराष्ट्रा दादा धृतराष्ट्रा शंभर पुत्र असूनही कुळाला वाचू शकले नाही आणि राजा जनकला कन्या होती माता सीता, तिने दोन्ही कुळाचा जनक आणि दशरथ अशा दोन्ही कुळाचा उद्धार केला.
देशातील कोहिनूर हिरा जसं भिका भीमाच्या नावाने ओळखला जातो, परंतु आपल्या गावातून बरेचसे हिरे आहेत, त्या हिऱ्यांना खऱ्या अर्थाने पैलू पाडण्यात येत नाही, त्याच्यामुळे ते हिरे चकाकत नाही आहेत. म्हणून मागं आपण जिम, ओपन जिम उपलब्ध करून दिली होती मुलांना. आता बरेचसे मुलं धावतात, जसं सो हा सोमनाथ आहे, सिंगापूरला गेला होता, विदाऊट शूज तो धावला होता, परंतु त्याला योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे तो आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव करणार होता. त्याच्या पायात शूज देखील नव्हते, म्हणजे बुटं देखील नव्हते. विदाऊट बुटाचा जेव्हा तो पळाला तरी देखील त्याने चुकून तो पाच मीटर पाच किलोमीटरऐवजी पंधरा किलोमीटरच्या ट्रॅक ट्रॅक.
ठीक आहे, देवी माता आहे, गणपती नाचायला ठीक आहे, देव आहे, परंतु असं ठिकाणी गावकऱ्यांनी आपलं मोठं गाव आहे, शंभर शंभर रुपये केलं लाखो रुपये होऊन जातो. मला माहिती मित्रांनो, मी हजार टक्का सांगितलेलं आहे, तुम्ही चांगलं काम करा, शिक्षणमध्ये जावा, तिथे दहा लाख काय बापू साहेब समाजाने काय आपण आदिवासी पट्टी गोळा केला. मी सांगितलं ना माझा शब्द, एखादा एक शंभर रुपये दिले मी एक हजार देईन, एक हजार तू एखादा दिले मी पाच हजार देईन. कारण असे रीतीने वळण लावा शिक्षणामध्ये, चांगली बुद्धी वापरा आणि वर जावा. यांना आमच्या आता आमचा तर साठचा वय झाला, आता आम्हाला जायचीच वेळ आलेली आहे, आता सांगायची हरकतच नाही. परंतु तुम्ही जे नाव कमावलं आम्हाला खूप गर्व वाटतो मित्रांनो. तुम्हाला जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आज तालुक्यामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा गोल्ड मेडल जिंकला, असा कोणतीच स्त्री नाही की आपला अजून जिंकून आणला. भाई साहेबांना भेटायला आम्ही परत गेलो नाही, आपण सगळी टीमच जाऊ.